नमस्कार पालकांनो, मी Jyotsna Mavle as a empowering life coach, healer and counsellor. Hope तुम्ही सगळे खूप छान करत आहात, तुम्हाला व्हिडिओची हेल्प होते, तुम्ही हे सगळ्या गोष्टी इन्कल्केट करत आहात आणि तुमच्या आणि तुमच्या मुलांची लाईफ ब्युटिफुल होत आहे. पालकांनो, आज आपण एक नवीन विषय बघणार आहोत, तो म्हणजे सपोर्टिव्ह पेरेंट्स. काय असतं बरं हे, कसं असतं बरं हे? बघा पालकांनो, आपल्याला सगळ्यांना असं वाटतं की आपण आपलं आयुष्य आपण झिरोमधून स्टार्ट केलं आहे आणि हे साहजिकच आहे, राईट? आपण आपल्या आयुष्यात यश मिळवलं आहे, आपण कुठून तरी इथपर्यंत पोहोचलेलो आहोत आणि हे सगळं करता करता आपण सगळेजणं आपल्या मुलांकडून हीच आवाजावी अपेक्षा ठेवत असतो. थोडं विचार करा, हे नॅचरल आहे, नैसर्गिक आहे, याच्यात तुमची चूक नाही आहे. पण माहिती आहे, ह्या अपेक्षा जेव्हा आवाजावी होतात त्यावेळेला कुठेतरी आपली मुलं प्रेशराईज होतात, कुठेतरी आपली मुलं निगेटिव्ह झोनमध्ये जातात आणि हेच आपल्याला नको आहे. तुम्ही ठेवा ना अपेक्षा, पण त्याच वेळेला त्यांना समजून सांगा, बाळा रे, जर मी इथपर्यंत केलेलं आहे ना तर तू पण करू शकतो. पण त्यांना थोड्याशा वेगळ्या पद्धतीने सांगा. आणि अजून एक होतं काय ना, आपण भीती बाळगतो, अरे मी तर एवढं केलं आहे, मग माझं चाइल्ड तर उठत नाही, अभ्यास नाही करत, डिसिप्लिन नाही, बऱ्याच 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 गोष्टी आपण विचार करतो. पण हे लक्षात ठेवा, तुमचं मूल हे तुमचं आहे, त्याच्यामध्ये जे काही गुण आहेत, जे काही जीन्स आहे, हे तुमचे आहे. आणि जर तुम्ही चांगलं केलं आहे ना तर हंड्रेड नाही थाउजंड पर्सेंट तुमची मुलं पण चांगलंच करणार आहेत. फक्त त्यांना थोडीशी गरज आहे सपोर्टची, थोडी गरज आहे मायेची, विश्वासाची, आणि हे तुम्ही देऊन बघा पालकांनो. तुम्हाला माहिती आहे, जेव्हा आपण त्यांच्यावर विश्वास ठेवू, त्यांना सपोर्ट करू, <clears throat> त्यावेळेला ते त्यांचं बेस्ट मिळवतीलच. आणि आपल्याला शेवटी काय हवं आहे हो? आपल्याला शेवटी हवं आहे आपली मुलं त्यांच्या आयुष्याच्या शेवटी आनंदीसुद्धा पाहिजे, जे काही सक्सेस मिळतं आहे त्यांना, हो की नाही? तर मग चला तर मग आपण आनंदी आपणही होऊयात, आपल्या मुलांनाही बनवूयात, त्यांच्यावर पूर्णपणे विश्वास ठेवूयात, त्यांना पूर्णपणे सपोर्ट करूयात की त्यांना सगळ्या गोष्टी कशा अचीव करायच्या आहेत, काय करायच्या आहेत. आणि बघा काय मॅजिक होतं आहे तुमच्या आणि तुमच्या आयुष्य तुमच्या बाळाच्या आयुष्यामध्ये. चला तर मग अवाजवी एक्सपेक्टेशन्स ठेवण्यापेक्षा आपण आपल्या बालकांना सपोर्ट करूयात, आपल्या बाल्याला, आपल्या पाल्याला सपोर्ट करून त्याला आयुष्यात सक्सेसफुल म्हणजेच यशस्वी बनवूयात. आणि विसरू नका माझा सिक्रेट मंत्र फॉलो करायला, तो म्हणजे तुमच्या पाल्याला घट्ट दोन वेळा रोज मिठी मारा, सकाळी उठल्यावर आणि रात्री झोपण्याच्या आधी, आणि सांगा, बाळा रे तुम्हाला खूप आवडतो, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. धन्यवाद.